तुझ्या मित्राचं वागणं तुला दिसत नाही का रे? तुझा तो मित्र तिसऱ्याच मित्राच्या मुलीवरून तुझ्या मुलीला उपदेशाचे डोस पाजतोय, खडे बोल सुनावतोय, दिसत नाहीये तुला? तू काहीच बोलणार नाहीयेस का त्याला? का मी जाऊन बोलू आता त्याच्याशी? खरंच विवेकचं एवढं चुकत होतं का? हेच बघणार आहोत आपण आपल्या आजच्या गोष्टीमध्ये. आणि ह्या गोष्टीमध्ये खूप छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा आहेत, त्यामुळे गोष्ट शेवटपर्यंत नक्की ऐका. नमस्कार, सगळ्यांचं Nurtured Insight चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. नेहमीप्रमाणे एक छोटीशी विनंती, चॅनलला सबस्क्राईब करा. विवेक घरी अत्यंत दमून आलेला होता, त्याला विश्रांतीची गरज होती. घरात पाऊल टाकलं त्याच वेळेला लक्षात आलं काहीतरी बिनसलेलं आहे. भावनानी त्याला गुस्स्यातच चहा आणून दिला. तो काहीच बोलला नाही. त्याला स्वतःला शांत व्हायची खूप गरज होती, म्हणून तो आंघोळीला गेला आणि मुली आंघोळ करताना जशी गाणी लावतात ना, तशी गाणी लावून त्यांनी आंघोळ केली, स्वतःला शांत केलं, बाहेर आला. बायकोनी भावनानी मग बडबड करायला सुरुवात केली. झालं असं होतं की त्याची मोठी मुलगी रिद्धी जरा जास्तच समजूतदार, तिला मोहननी म्हणजे ह्याच्या चांगल्या मित्रांनी चार खडे बोल सुनावले आणि उपदेशही केला. तू समजूतदार आहेस ना, मग ती श्वेता जर अशी वागली तर तू समजूतदारपणे का नाही जाते बोलायला? श्वेता नाही बोलत आहे, पण तुला काय पुढाकार घ्यायला हरकत आहे? तू मोठी आहेस ना तिच्यापेक्षा चांगली सहा वर्षांनी. तिचं डोकं फिरलं. ती मोहन काकाला काहीच बोलली नाही, पण धाकटी बहीण सिद्धी हिच्याकडे येऊन सगळं बोलली. सिद्धी सोळाच वर्षांची, ती एकदमच तापली. ती जाऊन आईकडे बोलली. भावनाची तब्येत जरा बरी नव्हती, सतत अंग तापल्यासारखं होत होतं तिला काही दिवस. त्यात ही मुलगी बोलली, तिचा तर पारा अजूनच चढला आणि मग ती बडबड करत होती आपल्या नवऱ्याशी. विवेक म्हणाला, मला कळतंय तुमचं, म्हणजे अगदीच बरोबर आहे तुमचं, पण आत्ता आपल्याला बोलता येणार नाहीये कारण तो झोपलेला असेल, तो एकटा जीव सदाशिव, त्याच्यामुळे आपण उद्याला बघू या गोष्टी.
तिघींनाही ही गोष्ट पटली. जेवण आटोपली आणि दुसरा दिवस ज्यावेळेला चालू झाला त्यावेळेला सगळेजण विसरलेले होते, कारण प्रत्येकाच्या समोर एवढा कामाचा ढीग होता. मध्ये श्वेता आली, रिद्धीशी बोलायला पण सुरुवात केली. रिद्धी या सगळ्या प्रकरणात सगळं विसरलेली होती. रविवारी मात्र विवेकनी मुद्दामून विषय काढला आणि म्हणाला, नक्की काय झालेलं होतं रिद्धी त्या दिवशी? रिद्धीला आठवलं, हा त्या दिवशी मी चिडचिड केली ती ना. अहो त्या दिवशी बाबा मी एका नोकरीसाठी जे ॲप्लिकेशन केलेलं होतं त्यांच्याकडनं नकार आला आणि मग माझं डोकं प्रचंड फिरलेलं होतं. त्यात मोहन काकांनी एवढे मला बोल सुनावले, माझा तर पारा अजूनच वर गेला. विवेक हसला. मग सिद्धी म्हणाली, हो ताई चिडली मग मी पण चिडले. भावना आहेतच मुळी संसर्गजन्य आणि रागासारखी भावना एकदम सगळीकडे पसरते. भावना म्हणाली, आधीच मी माझ्या या हॉट फ्लशेसने थकले होते आणि मग हिनी सांगितल्यानंतर मला मोहनचं सगळं वागणं डोळ्यासमोर आलं. खरंच तो प्रत्येक वेळेला असं करतो आणि रिद्धीला समजवायला जातो, तो श्वेताला काहीच सांगत नाही. आणि आपण दोन्हीही आईबाप म्हणजे श्वेताचे आईबाप आणि तू आणि मी ह्या सगळ्यात कधी पडतच नाही. मुली मुलींचं मिटवतात, पुढे जातात, कारण ही गोष्ट काही पहिल्यांदा घडलेली नाही आहे. कायमच ती अबोला धरते आणि मग गरज पडेल त्यावेळेला बोलायला येते. काय बोलायचंय त्या सोळा वर्षाच्या मुलीला? पण त्यावेळेला खरंच माझा पारा खूप चढला. विवेक म्हणाला, खरं सांगू का, हा मोहन ना मनाने अजिबात वाईट नाही आहे. बघ, तो सगळ्यांना मदत करतो जेव्हा लागेल त्यावेळेला, हवं त्या वेळेला. आता तो एकटा आहे ना, बायको ना मुलं, त्यामुळे मुलींशी कसं बोलायचं ना, खरं सांगायचं तर त्याला माहितीच नाही आहे. भावना म्हणाली, हे मात्र खरं हं, आपण हे पालकत्व बावीस वर्ष जपतोय म्हणून आपल्याला कळते की मुलींशी कसं बोलायला हवंय. विवेक त्यावर म्हणाला, त्याचं वागणं पटत नाही, हे अगदी बरोबर आहे आणि खरंच तो खूप वेळेला अति करतो, पण आता आहे तसा तो चांगला, तर ह्या गोष्टींकडे कानाडोळा करूया. आणि सगळ्यांनी ह्या विषयावरती पडदा पाडला. हे प्रकरण इथेच मिटलं. आपलं होतं का असं बऱ्याच वेळेला? रिद्धीला आलेलं नोकरीतलं रिजेक्शन, त्याचं फ्रस्ट्रेशन मोहन काका बोलला ह्या एका ठिणगीनी वाढलं आणि रूपांतर रागात झालं.
तो राग तिने बहिणीकडे व्यक्त केला. बहिणीला माहितीच नाही आहे की आपण ह्या क्षणाला काय करायला पाहिजे. ती आईकडे गेली. आईला वयानुसार होणारे प्रॉब्लेम्स आहेत, त्यामुळे आहे त्या आजारामध्ये अजून भर पडली. आपल्याला जमेल का अशा परिस्थितीमध्ये विवेकसारखं वागणं? पहिले तर स्वतःला वेळ देणं शांत होण्यासाठी, त्यासाठी काय करता येतंय ते बघणं. आणि एखादा माणूस नाही पटला तर न बोलायचा ऑप्शन आहेच आपल्याकडे. पण असा सर्व गुण संपन्न मित्र आपल्याला मिळणार आहे का, किंवा आपण सर्व गुण संपन्न आहोत का, याचा विचार करता येतोय का? मग थोडासा काही गोष्टींकडे करूयात ना कानाडोळा. पटतंय का तुम्हाला? तुम्ही काय काय करू शकता किंवा काय काय केलेलं आहे अशा परिस्थितीमध्ये, हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आजची गोष्ट कशी वाटली हे पण सांगा. लोभ आहेच, तो वाढणारच आहे. लवकरच भेटूया, तोपर्यंत अच्छा.